चार गुंड्याचं पाच गुंड्याचं पहिले.
चार
चार गुंडा ಮೊದಲು.
Welcome back to my channel. My चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. एक दुःखद घटना घडलेली आहे, चार पाच दिवस झाले, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ पडलेले नाही. तर अशी दुःखद घटना घडलेली आहे, म्हणजे माझ्या बहिणी बाबतीत घडलेली आहे, जे माझ्या बाबतीत नाही घडलेले आहे. बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ असेच. तर काय झालं पुढे पाहत राहा. वाऱ्यामध्ये अनेकांचे बळीही गेलेले आहेत. जनावरे किंवा झाडे झुडपे घरे पडलेली आहेत, झाडे झुडपे पडलेली आहेत, कोलमडलेली आहेत, अनेकांचे जीव बळीही गेलेले आहेत. तर मी पुढे सांगत आहे, बघत राहा असे शेवटपर्यंत व्हिडिओ. फार दुःखद घटना घडलेली आहे, ते विचारही करू शकत नाही. जे आवाक्या बाहेरचे धक्कादायक घटना घडलेली आहे, ती माझ्या बाबतीत घडलेली आहे. जे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी जे वादळ वारं आणि पाऊस सुटलं होतं, त्याच्यामध्येच अनेकांचा बळी गेलेले आहे. तर काय झालं होतं की रात्री दहा अकरा वाजता पाऊस वगैरे वादळ वारे सुटलेले होते आणि त्या अवस्थेत म्हणजे ग्रामीण भागात कसं असतं, रानात वगैरे लोक राहतात, पाण्याची वगैरे सोय नसल्यामुळे रानात वगैरे लोक राहतात. मी एस टीची वाट बघत आहे, त्याच्यामुळे मी माझी नजर तिकडेही असू शकते. आणि त्या रात्री काय झालं, माझ्या बहिणीच्या मिस्टरांनी दिवसभर काम करून आले व त्यांचे शेड आहे आणि रानात शेड असल्यामुळे इचुकाट्याचं भरपूरही भीती असते. आणि त्यांनी दिवसभर काम करून आल्यानंतर घरी आले. घरी दहा अकरा वाजले होते त्यावेळेस त्यावेळेस घरी आणि बाहेर झोपलेले होते जेवण वगैरे क करून बाहेर झोपलेले असताना सगळं दोन मुलं आहेत तिला आणि ते दोघं नवरा बायको बाहेर झोपलेले होते. आणि वादळ वारं सुटलं म्हणून काय केलं त्यांनी, घरात ऑलरेडीच मुलं काय केलं, दोघं जण घरात कॉटवर झोपले होते. तर मग त्यांची तेवढी परिस्थिती नाही, म्हणजे जे पत्र्याचे शेड असतं ना त्याच्याकडे मी तुम्हाला तिथे ते गेल्यानंतर दाखवते. पत्र्याचं शेड असतं ना त्याच्याकडे जे उंदरांनी हे उकीर लागलेले असतात किंवा घुशी उकरलेले असतात आणि त्याच्यामधून काही चुकाट्याची भीती असते, त्याच्यामुळे त्यांना ते त्याच्यामुळे बळी गेलेला आहे. आणि ते वादळ वारं सुटलं म्हणून त्यांनी काय केलं, घरात झोपायला गेले. आणि ऑलरेडीच काय असतं ते जे काही चुकाटा असेल किंवा काही प्राणी असतील ते ऑलरेडीच घरात येऊन बसलेला होता. आणि त्यांनी आणि लाईटही गेलेले होते, नैसर्गिकरित्या प्रॉब्लेम असल्यामुळे, संकट आल्यामुळे लाईट वादळ वारं सुटलं की पाऊस आला की लाईट तर जरूर म्हणजे जातेच जाते लाईट. आणि त्याच्यानंतर काय झालं, ते घरात जाऊन झोपले, लाईटही गेलेली होती, चिमणी वगैरे तर रॉकेल बंद आहे म्हणल्यावर रॉकेल बंद आहे म्हणल्यावर चिमणी वगैरे काहीही नाहीये, त्याच्यामध्ये घरात जाऊन झोपलेले असताना आणि ऑलरेडी साप बसलेला होता तिथं आणि त्या सापाने त्यांना दंश केला आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला.
दंश केल्याबरोबर त्यांना जाणवलं ही साप चावलेला आहे, मग त्यावेळी त्यांनी सांगितलं. पण त्यांनी ऑलरेडी काय केलं होतं की दारू पिलेले होते. दारू पिल्याने त्याच्यामुळे रिॲक्शन भरपूर होते आणि काही इंजेक्शन दिल्याने तर रिॲक्शन अगदी जोरात होते. आणि तिकडं त्यांनी म्हणजे सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. त्यांनी डॉक्टरांनी काय काहीतरी इंजेक्शन दिलं, एकदम हार्ड असेल. आणि म्हणजे दवाखान्यात नेत असताना काय झालं, नेत असताना झाडे झुडपे म्हणजे देवानेच तसा प्रॉब्लेम त्यांना टाकला होता. नैसर्गिकरित्या संकट आली होती. झाडे झुडपे जी कोलमलेली होती, झाडे झुडपे जी कोलमलेली होती ती बाजूला सारून पेशंटला नेणे म्हणजे फार धोक्याचं होतं. आणि त्यांनी तशा प्रकारे हे केलं की ते झाडे झुडपे कोलमलेली बाजूला सारून पेशंटला नेलं. तोपर्यंत त्याच्यामध्ये वेळ त्यांचा खूप गेला, भरपूर वेस्ट झाला टाईम. आणि त्यांनी अकरा वाजता नेलं त्या हॉस्पिटलमध्ये, तर तिथं त्यांनी इंजेक्शन दिलं त्या डॉक्टरांनी कोणत्या प्रकारचं, तर ते रिॲक्शन घडली त्यांना पिलेले असल्यामुळे. डॉक्टरांनी विचारलं होतं तुम्ही काही पेय मद्य वगैरे घेतले का नाही, तर त्यांनी सांगितलं की नाही, मद्य वगैरे काही घेतलेले नाही. त्याबरोबर त्यांनी इंजेक्शन दिल्याबरोबर त्यांना रिॲक्शन झाली. रिॲक्शन झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की चक्कर वगैरे आली, तर चक्कर वगैरे आली, त्यांना उलट्या झाल्या, वॉमिटिंग झाली, चक्कर आली. त्यानंतर त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, मोठ्या भूममध्ये. भूममध्ये हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर तिथं म्हणजे खूप ते नॅचरली संकट आले होते. त्यांना हॉस्पिटलमध्ये नेल्या नेल्या त्यांना मशीन लावण्यात आली बोटाला. ते मशीन तिथेच ते बंद पडली, त्यांचा तिथे तिथं मृत्यू झाला. अशा प्रकारे दुःखद घटना घडलेली आहे. सो कोणीही म्हणजे सर्वांनी व्यवस्थित राहा. आता पावसा पाण्याचे संकट आहे, वादळ आहे, त्यांच्याकडे म्हणजे सोयी सुविधा काही नव्हत्या. ते रानात राहत असल्यामुळे बॅटरी नव्हती, काही नव्हतं, लाईट वगैरे नव्हती, ही सगळी पडझड झालेली आहे. रागाच्या भरात तर त्यांच्या भावांनी काय केलं ते नंतर त्यांचा मृत्यू होऊन त्याच पाचवा दिवस आहे. बाकीचे विधी वगैरे झालेले आहेत, तर मी चाललेली आहे. म्हणजे त्या ती माझी सिस्टर आहे, तर ती खूप म्हणजे डिप्रेशनमध्ये आहे सध्या तरी. घर वगैरे काही बांधलेलं नाही, शिक्षणाचा खर्च करणार का पोटा पाण्याचा खर्च करणार का घर बांधणार का मुलाबाळाची लग्न करणार, याचं तिला फार म्हणजे डिप्रेशन आलेले आहे. डिप्रेशन म्हणजे खूप म्हणजे खूप खूपच डिप्रेशन आहे. अशा प्रकारच्या घटना, दुःखद घटना घडत असतात. वादळ वाऱ्यामध्ये घटना घडलेली आहे, नैसर्गिकरित्या संकट आलेलं. त्यांनी वाचवण्याचा खूप प्रयत्न केला पण ते वाचले नाही. त्याच्यामधून त्यांनी म्हणजे संकटच टाकली देवाने सगळे. न्यायचं असेल तर कोणत्याही मार्गाने देव नेऊ शकतो.
मला एक वाजता कॉल आला बहिणीचा माझ्या की असं अशा प्रकारे झालंय. तर ती फार म्हणजे डिप्रेशन होती आणि रडतही होती. तर मी त्याचबरोबर आहे माझ्या माझे भाऊ पुण्याला राहतात, तर त्यांना मी कॉल केला असं असं झालंय म्हणून. त्यांनाही धक्का बसला, तेही रातोरात आले. आम्हीही सकाळी पहाट होऊन दिली आणि पहाटे पहाटे गेलो. माझ्या आईवडीलही गाडी करून गेले त्याच्यानंतर. म्हणजे खूप म्हणजे आधीच गरिबी होती त्यांची ऑलरेडी, आणि गरिबीत गरिबी म्हणजे दुष्काळात तेरावाच गल्ला म्हणावा लागेल. गरिबीत गरिबी, अशा गरिबी वाय म्हणजे देवाने विचारही केला नाही की हिच्या हिला हिच्या मागे काहीच नाही बाबा, माणसं नाही, कोणीही आधार नाही कोणाचाही, लेकरं छोटी छोटी आहे. अशा प्रकारे दुःखद घटना घडलेली आहे, फार मोठी दुःखद घटना घडली आहे मैत्रिणींनो. त्या घटनेला आपण काय करू शकतो बरं? मी तुमच्याशी शेअर केला अशा अशा प्रकारची घटना घडली. म्हणजे ऑलरेडी तो सर्प घरामध्ये येऊन बसला होता आणि त्यांना जाऊन
चार गुंड्यात पाच गुंड्यात बैल.
चार गुण मग अजित.
व्हिडिओ.
<laughs>